नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी बनवणार आहोत आणि ती पण झटपट अशी. तर आपण आता सुरुवात करूया. आपण आता ही कोथिंबीर निवडून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ. ही पहा, मी चांगली निवडून धुवून घेतलेली आहे. आता आपण ही बारीक चिरून घेऊया. आता हे मी इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आता आपण यामध्ये एक छोटा कांदा टाकणार आहे बारीक चिरून. तुम्हाला टाकायचा नसेल तर तुम्ही नाही टाकलात तरी चालेल. एक वाटी बेसन, एक चमचा तांदळाचं पीठ, त्यानंतर अर्धा चमचा हळद, थोडंसं हिंग आणि एक चमचा जिरे पावडर, चवीसाठी मीठ आणि आपला घरगुती मसाला एक चमचा टाकणार आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत. पाण्याची गरज वाटली तर उगाच थोडंसं घ्या पाणी. हे पहा, मी आता हे बॅटर कालून घेतलेलं आहे. आता आपण भजी बनवायला घेऊया. तर आपलं तेल तापलेलं आहे चांगलं. आता आपण हे अशी हाताने थोडी थोडी सोडायची तेलात. आपल्याला जर, जर कोथिंबीर वडी खायची असेल आणि झटपट, तर ही पद्धत खूप छान आहे. म्हणजे कोथिंबीर वडी करण्यासाठी वाफायची वगैरे गरज नाही. आता आपण पलटवूया. आणखीन दोन तीन मिनिट आपण ठेवणार आहोत. ही पहा, आपली भजी आता तयार झालेली आहे. आता आपण ही काढून घेऊया.
अशीच आपण दुसरी तळून घेणार आहोत. अशीच थोडी थोडी टाकायची आपल्याला. पलटून घेणार आहोत. आपण आता अशीच सर्व तळून घेणार आहोत. ही पहा, आपली झटपट अशी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.